बाजार समितीच्या त्रिभाजनाचा विषय, विशाल पाटलांचा विरोध तर पडळकरांची अवस्था करे तो करे क्या? मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत स्वतंत्र बाजार समिती करण्याचा निर्णय सरकारने घेतला. या निर्णयामुळे राज्यात नव्याने 65 बाजार समित्या होणार, ज्यामुळे राजकीय पक्षांसह नेते आणि शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. याच निर्णयामुळे सांगली जिल्ह्यातही तीन नव्या बाजार समित्यांची निर्मिती होणार असून यात जत, कवठेमहांकाळ आणि कडेगावचा समावेश. सरकारच्या या निर्णयाला विशाल पाटील यांचा विरोध असून जत कवठेमहांकाळमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे सध्या तळ्यात मळ्यात असल्याचं दिसत आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत ज्या तालुक्यांमध्ये बाजार समित्या नाहीत तेथे त्या निर्माण करण्याचा निर्णय घेतला. यामुळे सांगलीच्या बाजार समितीच्या त्रिभाजनाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला असून स्थानिक राजकारण चांगलेच ढवळून निघाले. त्यामुळे येथे दोन गट पडल्याचं समोर आलं. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत, जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी सांगली बाजार समितीची स्थापना केली. या दुष्काळी पट्ट्यातील मिरज, जत, कवठेमहांकाळचाही समावेश केला. याच बाजार समितीमुळे आज हळद आशिया खंडात पोहोचली असून लाखोंची उलाढाल होताना दिसत आहे. तर जत, कवठेमहांकाळ आणि कडेगाव भागातील राजकारण सोपं झालं. पण आता महाविकास महाआघाडीचे सरकार असताना मदन पाटील यांनी घेतलेल्या निर्णयामुळे त्रिभाजनाचं भूत बाजार समितीच्या मानगुटीवर बसलं होतं, जे न्यायालयीन लढ्यानंतर आता खाली उतरलेलं आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले असून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आमदार गाडगे यांच्याकडे व्यापाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार त्यांनी मुख्यमंत्र्यांसह सहकार मंत्री यांची भेट घेतली होती. तर ज्या तालुक्यामध्ये बाजार समित्या नाहीत तेथे स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याची मागणी केली होती. ती आता मान्य झाली असून जत, कवठेमहांकाळ आणि कडेगावला नव्या बाजार समित्या होण्याचा मार्ग मोकळा झाला. एकीकडे या निर्णयाला काही ठिकाणी विरोध होत असताना जत आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील काही लोकप्रतिनिधींसह व्यापारी आणि शेतकऱ्यांनी विरोध केला, पण आमदार सुरेश खाडेंचं याला समर्थन आहे. पडळकरांचाही याला विरोध असल्याच्या दबक्या आवाजात चर्चा सुरू. मात्र त्यांनी याबाबत जनमताचा विचार करून आपली भूमिका घेऊ, याबाबत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ अशी सावध भूमिका घेतली. तर आपल्याच सरकारला कसा विरोध करायचा अशा द्विधा मनस्थितीत सध्या पडळकर दिसत आहेत.